नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासनातर्फे विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिल्या जाते. आता मित्रांनो, यामध्ये आणखी काही अभ्यासक्रमांची वाढ करण्यात आलेली आहे आणि ती कोणकोणत्या अभ्यासक्रमांची वाढ करण्यात आलेली आहे, म्हणजे यामध्ये नवीन कोणकोणते अभ्यासक्रम समाविष्ट केलेले आहेत की त्या विद्यार्थ्यांना शासनाच्या माध्यमातून ही शैक्षणिक शि शिष्यवृत्ती दिल्या जाणार आहे, त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण जर पुढील शिक्षण घेत असाल तर आपल्याला पुढील अभ्यासक्रमासाठी या शिष्यवृत्तीचा लाभ होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की यामध्ये कोणकोणते अभ्यासक्रम समाविष्ट झालेले आहेत. आता मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल Subscribe करून घ्या, कारण आपण या चॅनलवर विद्यार्थ्याविषयी माहिती, शेतकऱ्यांविषयी माहिती, नवनवीन शिष्यवृत्तीची माहिती आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आणत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओला जास्त उशीर न करता इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्ग विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती शिक्षण शुल्क लाभ देण्यासाठी नवीन चोपन्न अभ्यासक्रमांचा mahadbt प्रणालीवर समावेश करण्याबाबत. तर मित्रांनो, हा शासन निर्णय आहे एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीसचा. तर या माध्यमातून नवीन कोणकोणते अभ्यासक्रम यामध्ये समाविष्ट झाले त्यामधील माहिती आपण बघणार आहोत. माहिती व तंत्रज्ञान विभागाने राज्यातील लाभ, आर्थिक सहाय्य आणि सेवा यांचे वितरण करण्यासाठी थेट लाभ हस्तांतरण mahadbt म्हणजे महाडीबीटीचं जे स्कॉलरशिप शिष्यवृत्तीचं पोल पोर्टल आहे, या पोर्टलच्या माध्यमातून ही शिष्यवृत्ती मिळते. प्रधान सचिव उच्च व तंत्र शिक्षण विभाग यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीस रोजी झालेल्या सचिवस्तरीय प्रदत्त समितीच्या बैठकीत शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये केंद्रीय शिखर संस्थाच्या मान्यतेस अनुसरून शासनाने मान्यता दिलेल्या चोपन्न व्यावसायिक अभ्यासक्रमापैकी वीस पदव्युत्तर पदवी एम ई एम टेक वगळून इतर चौतीस पदविका पदवी व पदव्युत्तर पदवी M B A M M S व्यावसायिक अभ्यासक्रमांचा राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजना, डॉक्टर देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजना या योजनेअंतर्गत mahadbt पोर्टलवर समावेश करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर त्यासंबंधीचा शासन निर्णय आहे मित्रांनो. शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये चौपन्न व्यावसायिक अभ्यासक्रमांना मान्यता देण्यात आलेले संदर्भ क्रमांक चार येथील शासन निर्णय याद्वारे अधिक्रमित करण्यात येत असून सुधारित आदेश पुढील प्रमाणे निर्गमित करण्यात येत आहेत.
उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या सात दहा दोन हजार सतराच्या शासन निर्णयान्वये प्रधान सचिव उच्च शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली सचिवस्तरीय प्रदत्त समितीच्या पंचवीस एक दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीतील निर्णयानुसार शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसकरिता सोबतच्या परिशिष्ट अ म्हणजे पुढे जे कोणकोणते अभ्यासक्रम यामध्ये समावेश केलेले आहेत ते परिशिष्ट अ मध्ये दिलेले आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, यामध्ये हे कोर्स ॲड झालेले आहेत. यामध्ये course name, stream, program name, professional आहे का, ड्युरेशन किती आहे त्याचं, अशा पद्धतीने दिलेलं आहे. यामध्ये आर्किटेक्चर आहे, इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजी आहे, त्यानंतर इंजिनिअरिंग टेक्नॉलॉजी त्यामधील विविध शाखा यामध्ये ॲ समावेश झालेला आहे. आणि त्यानंतर मॅनेजमेंटचे कोर्सेस जसं M B A, M M S, B E, B Tech, B E, M B A, M M S असे हे कोर्सेस चोपन्न कोर्सेस यामध्ये समावेश केलेले आहेत. मित्रांनो, आपल्याला हा जी आर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा सविस्तर वाचता येईल, कारण यामध्ये भरपूर कोर्सेस आहेत, त्याबद्दल आपल्याला सविस्तर माहिती या जी आरमध्ये आहे. आपण हा जी आर जर आपल्याला सविस्तर वाचायचा असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे मित्रांनो, त्या लिंकवर जाऊन सविस्तर हा शासन निर्णय आपण वाचू शकता मित्रांनो. तर ही होती माहिती मित्रांनो आपल्याला शिष्यवृत्तीबद्दलची. आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा आणि नवनवीन माहितीसाठी आपल्या या चॅनलला Subscribe करायला विसरू नका आणि इतरही विद्यार्थ्यांना ही माहिती शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवनवीन व्हिडिओमध्ये. थांबूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.